हॅलो सखी, सखीज किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत सुरणची भाजी किंवा सुरण मसाला. ही भाजी अतिशय टेस्टी लागते आणि या पद्धतीने जर बनवाल तर नॉनव्हेजची भाजीसुद्धा यापुढे फिकी पडेल, इतकी छान लागते. करायलासुद्धा एकदम सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी तीनशे ग्रॅम सुरण चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. सुरणाचा बाहेरील भाग जो असतो, काळा भाग, त्यावर मातीसुद्धा भरपूर चिकटलेली असते, त्यामुळे तो काढून टाकायचा आहे सुरीच्या साहाय्याने आणि सुरण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, नंतरच तो कट करून घ्यायचा आहे. सुरण या भाजीमध्ये थोडासा खाजरेपणा असू शकतो, त्यामुळे आपल्याला ती अगोदर उकळून घ्यायची आहे. उकळीच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद घालायची आहे, तर माझ्याकडून थोडी हळद जास्त पडली. आणि या पाण्यामध्ये आपल्याला सुरण घालून तीन ते चार मिनिटे उकळून घ्यायचा आहे. चाळीस ते पन्नास टक्के हा वाफवून घ्यायचा आहे, मात्र त्यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. आता एका बाजूला हे सुरण उकळत आहे तोपर्यंत वाटणाची तयारी करून घ्यायची आहे. वाटण बनवण्यासाठी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे कट करून, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं, थोडेसे खोबऱ्याचे पातळ काप करून घेतलेले आहे, पाच ते सहा काजू घेतलेले आहे, अर्धा ते पाऊण चमचा इथे मी अख्खे धने घेतलेले आहे. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्यामुळे मी ताजे अख्खे धने घालणार आहे. पाव पाव चमचा जिरं आणि बडीशेप घेतलेला आहे आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून जितकं बारीक वाटता येईल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. भाजीसाठीचं वाटण आपलं तयार झालेलं आहे आणि सुरणसुद्धा दोन ते तीन मिनिटे उकळून झालेलं आहे. मी इथे निथळून घेतलेलं आहे. आता हे थंड होऊ द्यायचं आहे. इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर हे सुरण जे आहे ते तळून घ्यायचं आहे. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत हे सुरण व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तळून घेतल्यामुळे सुरणाची भाजी जी आहे अगदी हॉटेलसारखी होते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तुम्हाला जर सुरण तळून घ्यायचं नसेल तर नाही घेतलं तरी चालेल, तशीसुद्धा भाजी छानच लागते. परंतु मी इथे सुरण व्यवस्थित तळून घेणार आहे, त्यानंतरच भाजी बनवणार आहे. थोडीशी वेगळ्या पद्धतीने पण खूप छान लागते. तुम्ही ही पद्धत स्किपसुद्धा करू शकता, फक्त उकळूनसुद्धा भाजी बनवू शकता. तर इथे आपलं सुरण व्यवस्थित तळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, यापेक्षा जास्त लाल करायचं नाही, हलकासा गुलाबी रंग आला की काढून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेलामध्ये राई आणि जिरं घालायचं आहे. राई आणि जिरं छान तडतडल्यानंतर त्यामध्ये कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. भाजीसाठी मी इथे एकच कांदा आणि एकच टोमॅटोचा वापर केलेला आहे.
कांदा चांगला गुलाबी रंगावर आला की त्यामध्ये कोरडे मसाले घालून घ्यायचे आहे. गॅस एकदम मंद करायचा. कोरड्या मसाल्यांमध्ये मी थोडीशी हळद घेतलेली आहे, पाऊण चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा स्पेशल गरम मसाला घेतलेला आहे. फक्त एखादा मिनिट तेलात परतला की लगेचच यामध्ये वाटण घालून घ्यायचं आणि एकत्रित चांगलं परतून घ्यायचं आहे. हा मसाला तळाला अजिबात लागू द्यायचा नाही. हवं तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, मंद गॅसवरच हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. हा मसाला चांगला परतला की भाजीला रंगसुद्धा छान येतो आणि चवसुद्धा छान येते. इथे आपला मसाला तुम्ही बघू शकता एकदम छान असा परतलेला आहे. आता यामध्ये साईच्या दुधासहित बनवलेलं घट्टसर एक चमचा दही घालायचं आहे. एकच चमचा दही घालायचं, त्यापेक्षा जास्त नाही. आणि जर दही नसेल तर एक चमचा घट्ट दुधावरची थोडीशी साय घातली तरी चालेल. आणि हे दही फाटू न देता लगेचच चांगली मिक्स करून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं परतून घ्यायचं आहे वाटण. थोडंसं असं घट्ट दही किंवा साय घातल्यामुळे भाजीला चव तर छान येणार आहेच, परंतु भाजीला चमचमीतपणासुद्धा येतो. आता यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे चवीपुरतं. आणि आता हे तळलेलं सुरण घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये लगेचच पाणी घालायचं नाही, तर एक ते दोन मिनिट मंद गॅसवर असंच वाफू द्यायचं आहे. म्हणजे हे जे सुरण आहे मसाल्यामध्ये छान मुरलं जातं. त्यानंतरच यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गार पाण्याचा यामध्ये अजिबात वापर करायचा नाही, थोडंसं गरम पाणीच घालायचं आहे. आणि आपल्याला हे सुरण खूप पातळही करायचं नाही किंवा खूप घट्टही करायचं नाही. जर तुम्हाला खूपच घट्टसर भाजी बनवायची असेल तर मिठाचं आणि मसाल्यांचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे, पण आपल्याला थोडासा रस्सा करायचा आहे, दाटसर रस्सा, त्या तितपत मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता मंद गॅसवर ही भाजी व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर भाजी बनवली तर पनीरच्या भाजीपेक्षा किंवा नॉनव्हेजच्या भाजीपेक्षा सुद्धा ही सुरणची भाजी खूप छान लागते. यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी कुस्करून घालायची आहे. कसुरी मेथी घातल्यामुळे भाजीला अजून छान चव येते. आणि एकदम मंद गॅसवर तीन ते चार मिनिटे ही भाजी उकळून घ्यायची आहे. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, त्यामुळे मी अख्ख्या धण्याचा या भाजीसाठी वापर केलेला आहे. अख्खे धणे घातले म्हणजे भाजीला छान चव येते, पण तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर आवर्जून घाला. तर इथे आपली सुरणची भाजी तयार झालेली आहे आणि गॅस बंद केल्यानंतर ह्या भाजीला अजून छान दाटसरपणा येतो आणि रंगसुद्धा भाजीला खूप छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि एकदम सॉफ्ट असं शिजलेलं आहे.
या भाजीसाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ही भाजी ज्वारी बाजरीची भाकरी किंवा चपाती, पुरी किंवा नान, रोटी कशाबरोबरही खाऊ शकता किंवा फक्त भातावर सुद्धा ही भाजी तुम्ही घेऊन खाऊ शकता. खूप छान लागते. तुम्हाला आजची ही सुरणच्या भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते, ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील.
Thank you. Bye.